संसदेच्या पावसाळी अधिवेशनात सरकार सहा नवी विधेयकं मांडण्याच्या तयारीत आहे. आपत्ती व्यवस्थापन कायद्यातील सुधारणा विधेयकासह सहा नवी विधेयकं या सत्रात मांडण्यात येतील. काल रात्री लोकसभा सचिवालयाच्या वतीनं या विरोध विधेयकांची यादी देण्यात आली. अर्थविषयक विधेयकाचा यामध्ये समावेश आहे. विमान कायदा एकोणीसशे चौतीसच्या ऐवजी वायुयान विधेयक दोन हजार चोवीस यामध्ये मांडण्यात येणार असून नागरी हवाई वाहतूक क्षेत्रात व्यवसाय करणं सुलभ व्हावं यासाठी त्यामध्ये विशेष तरतुदी करण्यात आल्या आहेत. इतर विधेयकांमध्ये बॉयलर विधेयकाचा समावेश असून स्वातंत्र्यपूर्व काळातील कॉफी आणि रबर विधेयकांच्या ऐवजी ते मांडण्यात येणार आहे. दरम्यान लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी कामकाज सल्लागार समिती स्थापन केली असून ही समिती संसदेतील दैनंदिन कामकाजाचा प्राधान्यक्रम निश्चित करण्याचं काम करेल. बिर्ला यांच्या अध्यक्षतेखालील या समितीनं कालपासून कामाला प्रारंभ केला. या समितीमध्ये अनुराग ठाकूर, अरविंद सावंत, सुदीप बंदोपाध्याय, निशिकांत दुबे, गौरव गोगोई आदी चौदा सदस्यांचा समावेश आहे. हे पावसाळी अधिवेशन येत्या बावीस तारखेला सुरू होणार असून बारा ऑगस्टपर्यंत चालणार आहे. येत्या तेवीस तारखेला केंद्रीय वित्तमंत्री केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणार आहेत.